लाखाच्या दिशेनं पुढे निघालेल्या सोन्याच्या दरानं आज मात्र काहीसा दिलासा दिलाय मध्यमवर्गीयांना. सोन्याच्या दरात आज घसरण झाली.
आज बाजार उघडताच असं काय घडलं की ज्यामुळे सोन्याच्या भावात मोठी उलथापालथ झाली आहे? असा सोन्याचा भाव किती रुपयाने कमी झालाय की ज्यामुळे पहाटेपासूनच ग्राहकांची प्रचंड गर्दी झाली आहे? अमेरिकेतून मध्यरात्री अशी काय बातमी आली की ज्यामुळे भल्या पहाटेच एक मोठा निर्णय घेण्यात आला आणि ज्यामुळे सकाळपासूनच बाजारामध्ये प्रचंड गर्दी झाली आहे? असा सोन्याचा भाव किती रुपयाने कमी झाला ज्यामुळे जळगावमध्ये, नाशिकमध्ये, पुण्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्या मार्केटमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. अशी काय सुवर्ण संधी निर्माण झाली की ज्यामुळे दुकान उघडायच्या आधीच लोकांना रांगा लावल्या आहेत, जणू काही सोन्याचा पाऊस पडलाय. कारण की काल मध्यरात्री जे घडलं त्याने संपूर्ण बाजार भारताच्या बाजारपेठेत धुमाकूळ घातलाय. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल टीव्हीवर येऊन एक मोठी घोषणा केली ज्याने इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. ही एक प्रचंड मोठी सुवर्ण संधी आहे, त्यामुळेच आता गर्दी होताना दिसत आहे. मग आजचा सोन्याचा भाव काय आहे? आज सकाळपासून दुकानांमध्ये का गर्दी होत आहे? का उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे? कोणती मोठी सुवर्ण संधी आलेली आहे? ज्यांनी आधीच सोनं खरेदी केलं ते लोक आता का रडत आहेत आणि ज्यांना आज सोनं खरेदी करायचंय ते लोक का खुश झालेले आहेत? आजचा ताजा सोन्याचा भाव काय असणार? दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार आहेत? भविष्यात सोन्याची काय महत्वाची वाटचाल असणार आहेत? सर्व माहिती तुम्हाला देणार आहेत. सोनं विकत घेण्याची खरंच ही सुवर्ण संधी आहे का? का लोक आज गर्दी करत आहेत? आज सोन्याच्या भावानं असं किती बदल केले ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आली आहे? आज नेमकं सोनं किती रुपयाने बदल घडलाय? बाजारात अचानक गर्दी का वाढली? अखेर सोन्याच्या तेजीचा फुगा फुटला का? तुम्हाला दिवाळी दसऱ्याला सोन्याच्या मुहूर्तावर सोनं घेता येईल का? सगळ्याची प्रश्नाची उत्तरं तुम्हाला सरसगट मिळणार आहेत. सोन्यामध्ये जे बदल झाले ज्यामध्ये मग आजचे ताजे भाव काय, अठरा कॅरेट वजनी सोन्याचे भाव काय, बावीस कॅरेटचे भाव काय, चोवीस कॅरेटचे भाव काय, एक ग्रॅम वजनी, आठ ग्रॅम वजनी आणि दहा ग्रॅम वजनाचे महाराष्ट्रातील ताजे दर काय आहेत, जे तुम्हाला आज मोठ्या घोषणेमुळे काय फायदा होणार, मध्यरात्री अमेरिकेतली आलेली बातमी त्यामुळे तुमचा किती रुपयाचा फायदा होणार आणि काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहेत की ज्यामुळे तुम्हाला सोनं चांदी विकत घेताना नक्की फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, सोन्या चांदीचे भाव दररोज बदलतात. मोदीजीच्या घोषणेमुळे हा जो बदल झालाय तो ऐतिहासिक आहे. त्यामुळे बाजार उघडताच प्रचंड मोठी गर्दी आज पाहायला मिळालेली आहे. काल मध्यरात्री अमेरिकेतून अशी काय बातमी आली की ज्यामुळे पहाटेपासूनच आज गर्दी होताना दिसत आहे. आज जे भाव तुम्हाला सांगणार आहेत त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की सोन्याचा जो उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटले आहेत, किती बदल झाला आहे, ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक का रडत आहेत आणि जे लोक आज घ्यायचे ते का खुश झालेत. आता काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत सोनं दीड लाखापर्यंत जाईल, तर काही जण म्हणतात सोनं रिवर्स जाईल. याच्यामध्ये तथ्य काय आहे याचा एक खुलासा केला जाणार आहे. सोन्याच्या बाजारात नेमकं काय आज चढ उतार काय सुरू आहे, काय मोठ्या निर्णयामुळे आज गर्दी वाढताना दिसत आहे. आता पहा, लक्षात घ्या, सोन्या चांदीचं विमान जे आहे तर रॉकेटच्या सारखं वरच्या दिशेने उडत होतं, मग ते कधी खाली येतं. कोरोनासारखी महामारी सुद्धा सोन्याच्या किमतीला थांबू शकली नाही. पण मग आज अचानक असं काय झालं की सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापालथ झाली? लोक नाखुश होते, लोकांना वाटत होतं भाव कसा वाढत चाललाय. पण आज असं काय झालं की अचानक गर्दी वाढली? कारण की त्याचं कारण आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली एक मोठी घोषणा. या घोषणेमुळे बाजारात सकारात्मकता आली, सोन्याच्या किमतीत मोठी उलथापालथ झाली. काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत आहे, ज्यांना खरेदी करायचंय ते खुश झाले. तुम्हाला आठवत असेल, मागच्या महिन्यात चांदीचा भाव अठ्ठ्याण्णव हजार रुपये प्रति किलो होता, तो आता जवळपास एक लाख सदोतीस हजार रुपये प्रति किलो झालेला आहे. चांदीमध्ये महिनाभरात साठ सत्तर हजार रुपयाची वाढ आपल्याला पाहायला मिळेल. आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश कारण की चांदी आणि सोन्याचं फार मोठं कनेक्शन आहे. आता पहा, चांदीचा जो उच्चांक गाठला गेला होता तो म्हणजे एक लाख दोन हजार होता, तो तोडून जवळपास एक लाख सदोतीस हजार रुपये चांदीने त्या ठिकाणी गाठलेले आहे. सोन्याचा देखील भाव जर बघितला तर एक लाख दोन हजाराचा जो पूर्वीचा उच्चांक होता तो तोडून आता सोनं एक लाख बारा हजाराच्या पुढचा उच्चांक गाठला गेलाय. पण आता हे सोनं तिथं टिकलंय की घसरलंय, सोनं खाली आले. रात्रीची जी अमेरिकेतून बातमी आली त्यानंतर पहाटे सरकारने निर्णय घेतला, यामुळे सोन्याच्या बाजारात काय उलथापालथ झाली, ज्यामुळे पहाटेपासून गर्दी झाली. ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक का रडत आहेत? संपूर्ण सराफा बाजारामध्ये उत्साहाचं वातावरण का निर्माण झालं आहे? सकाळपासून गर्दी का झाली आहे? सोनं रिसेट स्टेजमध्ये आलंय का? आता कशा पद्धतीनं सोनं पुढे जाणार? मोदीजींच्या घोषणेमुळे कसं चित्र पालटलंय? तुम्ही सोनं खरेदी करायचं आहे की थांबायचं आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी ताजे भाव काय आहेत, जास्त वेळ न घालवता आपण ताजे भाव पाहूयात. मग दसऱ्याला काय भाव राहणार आहे, दिवाळीला काय भाव राहणार आहे, सगळं सविस्तर सांगणार आहे. तुम्हाला खरेदी करायची सुवर्ण संधी आहे का, मग आज खरेदी करायचं की थांबायचं, सगळं सविस्तर सांगतो. पण त्याआधी ताजे भाव एकदा पाहून घ्या आणि नंतर अतिशय महत्त्वाची माहिती आपण हे भाव झाल्यावर घेतो. तर पहा, अठरा कॅरेट सोन्याचे जे दर आहेत, एक ग्रॅम अठरा, अ, जे अठरा कॅरेट सोन्याचा दर आहे तो आठ हजार सहाशे तीन रुपये प्रति ग्रॅम आहे. आठ ग्रॅम सोनं जर अठरा कॅरेटचं घ्यायचं असेल तर अडुसष्ट हजार आठशे चोवीस रुपये आहे. दहा ग्रॅम अठरा कॅरेटचं सोनं घ्यायचं असेल तर शहाऐंशी हजार तीस रुपये हा दर आहे. बावीस कॅरेट सोन्याचा दर ज्याचे दागिने आपण बनवतो तर एक ग्रॅम वजनी दहा हजार पाचशे बावन्न रुपये, आठ ग्रॅम सोनं चौऱ्याऐंशी हजार एकशे शहात्तर रुपये, दहा ग्रॅम बावीस कॅरेटचं सोनं घ्यायचं असेल तर एक लाख पाच हजार दोनशे वीस रुपये. चोवीस कॅरेट शुद्ध द-, दर ग्रॅम वजनाचे जे जे आहे चोवीस कॅरेट सोनं एक ग्रॅम वजनी अकरा हजार चारशे सत्तर रुपये, चोवीस कॅरेट आठ ग्रॅम सोन्याचे दर एक्क्याण्णव हजार सातशे साठ रुपये, चोवीस कॅरेट दहा ग्रॅम वजन एक लाख चौदा हजार सातशे रुपये. तर हा झाला आजचा भाव. आता तुम्ही म्हणाल भाव उतरलेत का, तर पहा चोवीस कॅरेट सोनं जे आहे हे आता नेमकं किती रुपयांनी उतरलं, बावीस कॅरेट किती रुपयांनी उतरलं, अठरा कॅरेट किती रुपयांनी उतरलं. तर आता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर सांगायची झाली तर सोनं रॉकेटच्या वेगानं वाढतंय. मग आता खरे-, खरेदी करायचं का थांबायचं? दसऱ्या दिवाळीपर्यंत थांबणं योग्य राहील. ज्यांना लग्न खसरायसाठी सोनं खरेदी करायचं असेल किंवा गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे? तर आता इथून पुढची माहिती लक्षपूर्वक ऐका. एक अंदाज असा सांगितला गेलाय की सोनं दीड लाखापर्यंत जाऊ शकते. मग आता एक सल्ला असाही देण्यात आलाय की ज्यांनी सोनं घ्यायचंय त्यांनी आजच खरेदी करून टाकलेलं योग्य असू शकतं, अशी एक माहिती देण्यात आली. काल आणि आजच्या रेटमध्ये हजार रुपयाचा फरक पडलेला आहे. तर इतिहास बघितला तर दोन हजार नऊला सोन्याचा भाव चौदा ते सोळा हजार रुपये तोळा होता, तो पंधरा ते सतरा हजार झाला, एकवीस ते बत्तीस हजार झाला आणि आता सोन्याचा दर एक लाख चौदा हजार रुपयाच्या पुढे निघून गेला. म्हणजे याचाच अर्थ जर अजून वर्षभर थांबलं तर सोन्याचा रेट हा भरपूर पुढे जाऊ शकतो. मग आता ज्यांचं लग्न आहे, म्हणजे ज्यांच्या घरात कोणाचं लग्न असेल, लग्न सराई जवळपास आता सुरूच होत आहे, त्याचबरोबर काहींना गुंतवणूक म्हणून सोनं विकत घ्यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे? तर सोन्याचे तीन ते चार महत्त्वाचे पर्याय आहेत, त्या पर्यायाविषयी आपण चर्चा करणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला सोनं स्वस्त मिळू शकतं. आता पहा, सोन्याचे भाव जेव्हा वाढेल तेव्हाच तुम्हाला फायदा मिळत असतो. ज्यांनी सोनं आधी घेतलंय ते आता खुश झालेले आहे, पण ज्यांना घ्यायचं होतं, जे वाट पाहत होते कमी होईल कमी होईल, पण ते कमी होताना काही दिसत नाही. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आज कुठेतरी दुःख पाहायला मिळत आहे. तर पंतप्रधान मोदीजी यांनी घोषणा केली, त्या घोषणेचा अर्थ नेमकं काय धरायचा, त्यामुळे सोन्याचा भाव कमी होणार आहेत का, कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या, त्या स्वस्त यादीमध्ये सोन्याचं नाव आलं आहे का? तर पहा, एक स्पष्टपणे सांगितलं गेलंय की जे खाद्यपदार्थ होते, इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या, चारचाकी दुचाकी गाड्या होत्या, तर अशा गोष्टींवर जीएसटी कमी करण्याचं सरकारने सांगितलं होतं. काही वस्तूंवर अठ्ठावीसून बारा टक्के केलाय, तर काहींवर अठ्ठावीसून अठरा केलाय, तर काहींचा पाच टक्के करण्यात आलाय. तर सोन्याचा जे जीएसटी होता तो तीन टक्के होता. मग आता सोन्याच्या जीएसटी मध्ये कुठलाही बदल झालेला नाहीये. पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केली होती ती सोन्याच्या भावाच्या संदर्भात नव्हती, पण आता वापरासाठी दागिने घ्यायचे असतील तर आता थोडासा विचार करणं गरजेचं आहे. पण ज्यांना गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर त्यांनी काही विशेष आर्थिक सल्लागारांचा सल्ला घेऊन घेतलं पाहिजे. आता एक महत्त्वाचं जर बघायला गेलं तर सोन्याचा रेट जो आहे तो आता उच्चांकी पातळीच्या पुढे गेला आहे. आता ज्यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचं आहे त्यांनी टप्प्याटप्प्याने सोनं खरेदी करणं गरजेचं आहे, कारण की वाट पाहत बसाल तर सोनं कदाचित पुढे जास्त वाढू शकतं. त्यामुळे थोडे थोडे जमा करत सोनं घ्यायचं आहे. उदाहरणार्थ आता तुम्ही जर आता आज एक चौदाचा भाव आहे तर तुम्ही आज थोडं घेतलं, उद्या थोडं घेतलं, असं करत करत महिनाभरात तुम्ही जर सोनं घेतलं तर उदाहरणार्थ एक चौदा, एक वीस, एक पंचवीस अशा पद्धतीने केलं तर ॲव्हरेज जो आहे तर तो तुम्हाला कमी पडणार आहे. तर अशा पद्धतीनं जर कदाचित तुम्ही सोनं घेतलं तर फायद्यात राहाल. आणि जर एका अंदाजानुसार जर खरंच दिवाळीपर्यंत एक लाख पन्नास हजार रुपये जर सोनं पोहोचलं तर कदाचित तुमचं फार अवघड अवघड होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही आत्ताच हळूहळू सोनं घेतलं हे त्या ठिकाणी फायद्यात राहू शकतं असा त्या ठिकाणी आहे. पण हा जो व्हिडिओ आहे हा शैक्षणिक उद्देशाने बनवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल तर आम्ही हा सल्ला देण्यासाठी बनवलेला नाहीये. तर तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा किंवा तुमच्या जे फायनान्शियल एक्सपर्ट आहे त्यांचा सल्ला घेतला पाहिजे. तुमची सद्विवेक बुद्धीचा विचार करूनच त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. या व्हिडिओमध्ये कुठलाही सल्ला आम्ही दिलेला नाही, कारण की आंतरराष्ट्रीय वातावरण, मा त्याबरोबर महाराष्ट्रातल्या राज्यातल्या काही घडामोडी या सगळ्या गोष्टी एकत्र होऊन त्या ठिकाणी सोन्याचे जे भाव ठरत असतात. तसेच लग्न सराई, त्याचबरोबर दिवाळी दसरा याच्यामुळे सोन्याची मागणी वाढणार आहे आणि त्यामुळे सोन्याचा जो भाव आहे आपल्याला तेजीत पाहायला मिळू शकते. त्यामुळे आजच्या आज खरेदी करणं हे त्या ठिकाणी फायदेशीर ठरू शकतं, अशा भरपूर सल्लागारांचं म्हणणं त्यामध्ये आलेलं आहे. आता तुमचं नेमकं काय मत आहे? तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहत आहेत? तुमच्याकडे आजचा सोन्याचा रेट काय आहे?
तुम्ही आता सोनं खरेदी करण्याचा विचार करताय की भाव वाढला म्हणून विकण्याचा विचार करताय की का अजून तुम्ही घट होणार आहे असा विचार करताय? सोन्याची वाटचाल पुढे कशी राहू शकते, तुमच्या मते आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर अ, चांदीचा जो तुमचा वि अ, जो आहे खरेदीचा विचार आहे का? चांदीच्या बाबतीत तुमचे काय विचार आहे? सोनं अठरा कॅरेटचं घेतलं पाहिजे, बावीस कॅरेटचं घेतलं पाहिजे की चोवीस कॅरेटचं घेतलं पाहिजे? या कंडिशनमध्ये काय निर्णय घेतला पाहिजे? तुमच्या याच्यावर विचार नेमकं काय आहे? तुम्ही आधी मागं खरेदी केलेलं सोनं आता विकलं पाहिजे का? नेमकं यावर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.